उज्ज्वल निकम महाराष्ट्रातले एक नामांकित वकील आणि त्यांची राज्यसभेवर नियुक्ती झालेली आहे. राष्ट्रपतींच्या कोठ्यातून त्यांची नियुक्ती झाली, त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं. आता ते अभिनंदन त्यांनी मराठीतून केलं, ही विशेष बाब आहे, ते आपल्याला सांगायचं आहे. उज्ज्वल निकम हे निष्णात वकील आहेत, इंग्रजीवर त्यांचं प्रभुत्व आहे, पण तरीसुद्धा स्थानिक भाषेचा ते आदर करतात आणि मराठीतून ते महाराष्ट्रामध्ये बोलतात. म्हणून तोच धागा पकडत पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांचं स्वागत करताना, त्यांचं अभिनंदन करताना मराठीतून केलं. आणखीन एक गोष्ट सांगण्यासारखी आहे पंतप्रधानांची, ती म्हणजे फेब्रुवारी पंचवीसमध्ये दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं. त्याचं उद्घाटन पंतप्रधान साहेबांनीच केलं होतं आणि उद्घाटनाच्या भाषणामध्ये त्यांनी सुरुवात जी केली ती मराठीतून केली होती. म्हणजे मराठी भाषेचा आदर, मराठी माणसाचा आदर, महाराष्ट्राचा आदर केल्याचं त्यांनी ह्या दोन्ही गोष्टीतून जाणवतं. तर दुसऱ्या बाजूला हिंदीबद्दलचा एक वादंग, पहिलेपासून हिंदी शिकवावं याबद्दल महाराष्ट्रामध्ये काही वादंग निर्माण झालं. तो विषय महाराष्ट्रापुरता होता, पण दुबे नावाच्या एका खासदाराने त्याच्यामध्ये उडी घेतली आणि ते ग्रस्त असं म्हणाले दुबे की महाराष्ट्रातील लोकांनी आमच्याकडे यावं, त्यांनी आपटून मारू, त्यांनी पटकून मारू, असं काहीतरी ते बोलले. अरे, एक खासदार असं कसं बोलू शकतो? आणि पंतप्रधान जेव्हा असा आदर करतात सर्व भाषांचा, तेव्हा इथे अनेक महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, ठाणे असेल आणि अनेक शहरांमध्ये हिंदी भाषिक लोकं आपला उदरनिर्वाह करतात आणि आम्ही त्यांना इथे पोचतो. आम्ही तिकडे कशाला येऊ? आम्ही उलट तुमच्या लोकांना इथे पोचतो. तुम्ही इथल्या लोकांशी समरस झालं पाहिजे, इथल्या भाषेची समरस झाले पाहिजे, आपल्या लोकांना समज द्यायला पाहिजे. उलट तुम्ही इकडे या, तुम्हाला पटकून मारू, ही काही भाषा झाली का? अतिशय चुकीचं आणि अयोग्य ही भाषा आहे. दुसरं आणखीन ते असंही म्हणाले, वास्तविक ते बोलायची तर गरज नव्हतीच आणखीन. मुंबई हा गुजरातचा एक भाग होता काही काळी. याला इतिहास माहिती आहे का दुबे नावाच्या ग्रस्ताला? पूर्वी मुंबई प्रांत होतं आणि मुंबई प्रांताचा भाग म्हणून गुजरात होतं आणि भाषावार प्रांतरचना जेव्हा झाली त्यावेळेला गुजरात वेगळा झाला, मुंबईसाठी मोठा संघर्ष झाला आणि महाराष्ट्राने संघर्षातून मुंबई मिळवलेली आहे. मुंबई ही महाराष्ट्राची आहे.
मुंबई कधीही गुजरातची नव्हती, गुजरातचा भाग नव्हता. हा चुकीचा इतिहास आणखीन सांगतायत आणि मुळात त्यांनी गुजरात आणि महाराष्ट्र ह्या इतिहासामध्ये घुसायची गरजच नव्हती. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्यांनी, भाजपच्या नेत्यांनी हा इतिहास त्याला समजून सांगायला पाहिजे, पण ते कोणी केल्याचं दिसतच नाही आहे. आता एकच राहिलं आहे की पंतप्रधान साहेब जेव्हा इकडे येतात महाराष्ट्रामध्ये, मुंबई पुण्यामध्ये आणि सभा घेतात, त्यावेळेला या हिंदी भाषिक लोकांनी त्यांची कान टोचले पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे, तुम्ही इथे राहता, उदरनिर्वाह करता, वीस पंचवीस तीस वर्ष राहता आणि तुम्ही इथली भाषा शिकली पाहिजे, इथे समरस झाले पाहिजे, इथल्या लोकांशी आपण जमून घेतलं पाहिजे. असं त्यांनी भाषणातून कान टोचले तर हे हिंदी भाषिक मंडळी कदाचित सुधरतील, नक्कीच सुधरतील असं मला वाटतं. मित्रांनो, मला जे पटलं ते इथे मांडलेलं आहे. Doctor H M Khairnar, चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.